महसूल सप्ताहानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन दाखले वाटप केल्यानं विद्यार्थी आणि पालकांचा वेळ आणि खर्च वाचणार असल्यानं शासन आपल्या दारी हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात असल्याचं दिंडोरी पेठ उपविभागीय अधिकारी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे यांनी सांगितलं. महसूल सप्ताह अंतर्गत दिंडोरी महसूल विभागाच्या वतीनं दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना दाखले वाटप कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे, व्यासपीठावर तहसीलदार मुकेश कांबळे, मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव, परीक्षा विधीन उपजिल्हाधिकारी दीपा जेधे, पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, मंडळ अधिकारी भारती रकिबे, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, शिवाजी जाधव, गणपतराव जाधव, बंडू भैरे, तुषार वाघ, प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसड, पर्यवेक्षक P K Pagare, D K Tokle हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमाचे योद्धेच नव्हते तर एक दूरदृष्टी असलेले प्रशासक होते असं त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दाखले वाटप करण्यात आले. प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केलं तर प्रास्ताविक महसूल सप्ताहानिमित्त दाखले वाटप योजनेची माहिती सांगितली. डॉक्टर शिंदे यांचा यावेळेस सत्कार करण्यात आला. एक ऑगस्टला महसूल दिनाच्या निमित्तानं उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात उत्कृष्ट कामकाजाबद्दल उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी म्हणून गौरवण्यात आलं. याबद्दल त्यांचा मविप्र संचालक प्रवीण जाधव यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनाही ग्रंथशाल आणि पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी केलं तर आभार सुमन विरकर यांनी मानले. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, दिंडोरी.